आता द्वारावती कारा भरून घेई देवा माझा जीवनाचा कचरा, दया जीवनाचा कचरा. किती सुंदर भाव आहे. सूप घेऊन घे ये आता द्वारावती कारा भरून घे जीवनाचा कचरा. या जीवनामध्ये जोही कचरा असेल ना, या 2025च्या अवतार दिनाला 15 तारखेला संकल्प करा की माझं मन आतापर्यंत गढूळ होतं, आतापर्यंत घाण होतं, सगळं निर्मळ करून टाकायचंय. आणि बस माझ्या गावातलं नाही, माझ्या परिसरातला प्रत्येक व्यक्ती माझा भाऊ आहे, माझा दादा आहे, माझी ताई आहे, माझी आई आहे. ही भावना, ही नजर बनवा. ही नजर जोपर्यंत बनत नाही ना तोपर्यंत काहीच होणार नाही आहे. म्हणून हे धन जमवा. म्हणून चक्रपाणी महाराजांचं हे चरित्र आपल्या जीवनात की त्यांनी खराटा जो घेतलाय की आमचं मन निर्मळ करण्यासाठी. तुम्ही किती गल्ली गोळ्या साफ केल्या, स्वच्छ करा, निर्मळ करा, आणि त्याच्या मागं मन निर्मळ जोपर्यंत करता येणार नाही ना तोपर्यंत काहीच उपयोग होणार नाही. म्हणून कवी काय म्हणतात की हे धन दमातीचं नाव काय आहे? श्री चक्रधर. म्हणून दुसऱ्या चरणात काय सांगतात ते?
आवडीचे नाम श्री चक्रधर, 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 आवडीचे नाम.